सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो औसाब. औसाब, मला पैसा पाणी मिळावं यासाठी नाही आलो औसाब. औसाब, फक्त तुमच्या एका प्रेरणेची थाप माझ्या पाठीवरती पडावी यासाठी आलो औसाब. आणि विनोदाचा भाग सोडा, पण जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर भेटला असाल, एकमेक मित्र जेव्हा भेटला असाल, त्यावेळी जेव्हा जेव्हा विचारला असाल एकमेकांना की बाबा तू कुठल्या शाळेत शिकलास, प्रत्येकजण सांगत असतील न्यू इंग्लिश स्कूल, आमचं पण तेच आहे, आमचं पण तेच आहे. खरं तर एकदा मला एका व्यक्तीनं एक नकाशा फाडून दिला, भारताचा नकाशा, आणि म्हणाला की दादा हा नकाशा लवकरात लवकर जोडून दाखव. आता भारताचा नकाशा पाठ होण्या इतपत आम्ही अभ्यास केलाय का नाही हा महत्त्वाचा विषय आहे, पण भारताचा नकाशा मी अगदी 2 मिनिटात जोडून पूर्ण केला. त्यावेळी तो मित्र म्हणाला की बाबा 2 मिनिटात भारताचा नकाशा कसा काय जोडलास? मी म्हटलो बाबा तू जो भारताचा नकाशा तू मला फाडून दिला होतास त्या नकाशाच्या पाठीमागं एका माणसाचं चित्र होतं. मी पहिल्यांदा माणूस जोडला, नकाशा उलटा केला, भारत देश आपला आपण जोडला गेला होता. जेव्हा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, कार्यक्रमाचा विचार केला जातो, त्यावेळी आयोजकांनी सुद्धा 50 वर्षाचे एक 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 विद्यार्थी जोडले असतील आणि उलट केल्यावरती आज एवढा मोठा कार्यक्रमाचा सोहळा इथं संपन्न होतोय. यासाठी समर्पण देणारी, समर्पण असणारी पिढी सुद्धा असावी लागते. पुढच्या पिढीला आपण काही देणं लागतो की नाही? येणाऱ्या पिढीनं आपला इतिहास सांगावा, अभिमानानं सांगावा, तो इतिहास कर्तृत्वातून असावा आणि त्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी आज आपण सगळे इथं जण उपस्थित आहोत. खरं तर मी एक नेहमी गोष्ट सांगत असतो की शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये फार सोपं नातं असतं. शिक्षकाला सगळ्यात जवळचा जर कोणी माणूस, कोणी व्यक्ती असेल तर तो विद्यार्थी असतो आणि जो विद्यार्थी ज्या शाळेत घडलाय त्या शाळेचं महत्त्व सुद्धा तेवढ्या मोठ्या किमतीचं असतं. मग यासाठी जर आयुष्यात आपल्याला काही मोठं करायचं असेल तर पहिल्यांदा पोरांनो आपण आपल्या आयुष्याचे आदर्श ठरवली पाहिजेत. आपण कोणाचा आदर्श घेतो, कोणाच्या आदर्शावरती चालतो, याच्यावरती आपल्या आयुष्याची जीवनशैली सुद्धा तितकीच अवलंबून असते. आणि त्याच आदर्शाबरोबर आपल्या पाठीवरती थाप देणारी सुद्धा मंडळी तयार झाली पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांच्या पाठीवरती मानानं अभिमानानं थाप देणारी एकमेव व्यक्ती ते म्हणजे शिक्षक आहे. एकमेव माणूस ज्याला वाटतं आपला विद्यार्थी मोठा व्हावा, आपला विद्यार्थी घडावा. हे कुठून झालं हो? हे संस्कारांचं बीज कुठून आलं?
392 वर्षापूर्वी एकदा असा प्रसंग घडला होता. काही शेतकरी आले आणि मासाहेब जिजाऊंना भेटले आणि जिजाऊंना म्हणाले की जिजाऊ, या पुण्यामध्ये यवन हैदूस घालतेत, या पुण्यामध्ये यवनांनी गाढवाचा नांगर फिरवलाय आणि या पुण्यामधली माती उजाड करून टाकले. आऊसाहेब काहीतरी करा. आऊसाहेब म्हणाल्या, पुणे ही शिक्षणाची नगरी, अनेक लोक इथे शिकतात, मग या पुण्यामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे. रायारावाने जो गाढवाचा नांगर फिरवलाय तो नांगर काढायचा आणि इथली शेती पिकवली पाहिजे. यासाठी मासाहेब जिजाऊंनी तिथं सोन्याचा नांगर फिरवला आणि पुणे विद्येचं माहेरघर झालं, कारण ज्या मातीत मासाहेब जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला. आता शेती पिकायला लागली, शेतीबरोबर अनेक पिकं यायला लागली, पण पिकं जोमात उभा राहिली आणि आजूबाजूची जनावरं, रानटी जनावरं त्या पिकामध्ये जायची आणि दिवसा पिकाचा हैदूस घालायची, अख्खं पीक नेस्तनाबूत करायची. पीक द्यायला आलेलं पीक, विकायला आलेलं पीक डोळ्यासमोर तुटताना, बाद होताना शेतकरी बघायचा, व्याकुळायचा. आणि काही शेतकरी मिळून मासाहेब जिजाऊंकडे गेल्या आणि जिजाऊंना म्हणाल्या, जिजाऊ तुम्ही नांगर तर फिरवला, आम्हाला शेती करण्यासाठी तुम्ही माती तरी उपलब्ध करून दिली, पण जिजाऊ या शेतीमध्ये काही जनावरं हैदूस घालतेत आणि त्याच्यामध्ये उभं पीक आलेलं आता वाहून चालले, काहीतरी करा मासाहेब. तरी मासाहेबांनी एक योजना काढली. मासाहेबांनी अख्ख्या पुण्यामध्ये दौंडी पिटवली. जो कोणी त्या रानटी जनावराच्या शेतातल्या जनावराची शिकार करून त्याची शेपटी मला दाखवायला आणेल ना, त्याला मी सोन्याचं खडं बक्षीस म्हणून देणार. आजूबाजू गावची पोरं, यातनं दोन गोष्टी झाल्या. एक तर जिगरबाज तरुण पोरं स्वराज्यासाठी मिळाली आणि दुसरी गोष्ट त्यामुळे शेतीचं संरक्षण झालं. आजूबाजूची जिगरबाज पोरं, तरणी बांड पोरं, मासाहेब जिजाऊंनी त्यांच्या हातातून सोन्याचं गडं द्यायचं सांगितलंय. यायची शेतामध्ये जायची, ती रानटी जनावरं मारायची, त्यांची शेपटी तोडायची आणि मासाहेब जिजाऊंना दाखवायची. जिजाऊ त्या पोरांच्या हातात सोन्याचं कडं द्यायच्या, सत्कार करायच्या. एके दिवशी सायंकाळी 2 वाजता एक माणूस अंगावरती जनावराचं मेलेलं धड घेऊन आला आणि तो पहारेकऱ्यांना म्हणतोय, मला मासाहेब जिजाऊंना भेटायचं आहे. अरे पहारेकरी म्हणाले, काय काम काढलंस एवढ्या रात्री? नाही, जिजाऊंना मला भेटायचं आहे. अरे रात्रीच्या 2 वाजलेत, सकाळी ये, सकाळी आल्यावरती तुला जिजाऊंची भेट घालून देतो. नाही नाही नाही, मला आत्ताच जिजाऊंना भेटायचं आहे. हा सगळा गलबला आतून जिजाऊ ऐकत होत्या आणि जिजाऊ निमूटपणे बाहेर आल्या.
ते पोरगं ताड करणं पुढं झालं. त्या पोरानं ते आणलेलं जनावराचं धड मासाहेब जिजाऊंना दाखवलं आणि जिजाऊंनी म्हणालं, जिजाऊ, आऊसाहेब तुम्ही सांगितलं होतं ना, जो कोणी जनावराचं शेपटी कापून येईल त्याला तुम्ही सोन्याचं खडं देणार. आऊसाहेब ह्या काय जनावर आणलंच नवं. आऊसाहेब म्हणाल्या, अरे लेक्या, मी नुसती शेपटी कापून आणून दिला असतास तरी मी तुला सोन्याचं खडं दिलं असतं. एवढं मोठं जनावर काय आणायची गरज होती? हा, चुकलंच आऊसाहेब. अरे पण सकाळी आला असतास तर मी काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं का? सरदिशी मागे सरला आणि म्हणाला, आऊसाहेब या सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो आऊसाहेब. आऊसाहेब मला पैसा पाणी मिळावं यासाठी नाही आलो आऊसाहेब. आऊसाहेब फक्त तुमच्या एका प्रेरणेची थाप माझ्या पाठीवरती पडावी यासाठी आलो आऊसाहेब. आणि आऊसाहेबांनी त्या पोराला जवळ केलं, त्याच्या पाठीवरती धपाटा टाकला आणि सांगितलं, आजपासून तू स्वराज्यासाठी काम करायचं. ती एक प्रेरणेची थाप, एका गुरुनं एका शिष्याच्या पाठीवरती टाकलेली प्रेरणेची थाप, तोच माणूस पुढे तानाजी मालुसरे झाला.